नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे महाराष्ट्र शासनाने जे अनुदान जाहीर केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, त्यांच्यासाठी सरकारने अटी वगैरे काही घातलेल्या नाही आहेत, बट दोन तीन गोष्टी आहेत ज्या की कंपल्सरी केलेल्या आहेत मित्रांनो. तर त्यामध्ये पहिलं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID. आता फार्मर ID compulsory आहे, कंपल्सरी असणार आहे. जर फार्मर ID नसेल तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक गावातील किंवा जे तलाठी सज्ज असेल तिथल्या लोकलच्या तलाठी साहेबांनी, जे तलाठी काका आपण बोलतो, त्यांनी काय केलेलं आहे, प्रत्येक गावाची यादी प्रसिद्ध केलेली आहे. त्या गावाच्या यादीमध्ये मित्रांनो तुमचं नाव आणि आधार कार्ड ह्या दोन गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आधार कार्ड नंबर जर बरोबर नसेल तर तुम्हाला ते तलाठी साहेब जे आहेत, तलाठी अधिकारी, त्यांच्यासोबत कनेक्ट करून तुमचा आधार नंबर दुरुस्त करून घ्यायचा आहे. त्यांना सांगायचं की हा माझा आधार नंबर असा असा आहे. त्यानंतर तिसरं आहे ते म्हणजे काय की आधारला बँक अकाउंट लिंक असणं. तर हे शक्यतो बऱ्याच शेतकऱ्यांचं आहे, कारण की ज्या शेतकऱ्याला PM किसानचेच जे पैसे येतात तर ते पैसे ज्या बँक अकाउंटला येतील त्याच बँक अकाउंटला हे अनुदान येऊ शकतं, DBT मार्फत पाठवलं गेलं तर. आणि ह्या तीन गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. जर ह्या तीन गोष्टी नसतील तर तुम्हाला काळजी करण्याची गरज आहे. या तीन गोष्टीपैकी फार्मर IDबद्दल जर काही शंका असेल तर तुम्ही Sonai Enterprises संपर्क करू शकता, तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. आणि बाकीच्या दोन ज्या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला तलाठी अधिकारी जे असतील तुमचे लोकलचे, त्यांच्यासोबत तुम्हाला कनेक्ट करावं लागेल. मित्रांनो धन्यवाद. याच्या व्यतिरिक्त काही डाऊट्स असतील तर तुम्ही मेसेज किंवा कॉल करू शकता. धन्यवाद सर्वांना.